राखी पौर्णिमेला भावाला बोलवलं तर त्याला ठार मारू अशी धमकी नवऱ्याने दिली आणि तिने रक्षाबंधनाच्याच दिवशी आपलं जीवन संपवलं. पुण्यातील Ambegaon Budruk येथील ही घटना आहे. वैष्णवी हगवणे प्रकरण ताजं असतानाच पुण्यातील Sneha Vishal Zhende हुंडाबळीची शिकार ठरली आहे. स्नेहाचं विशाल झेंडगेशी अवघ्या एक वर्ष तीन महिन्यांपूर्वीच लग्न झालेलं. विशाल त्याच्या खासगी व्यवसायासाठी स्नेहाच्या वडिलांकडे वीस लाखांची वारंवार मागणी करत होता. त्यासाठी विशाल आणि त्याचे कुटुंब स्नेहाला त्रास देत होते. आई वडिलांना संपर्कही करू देत नव्हते. सासरचा जाच आणि विशालकडून होणाऱ्या छळाला कंटाळून अखेर स्नेहाने तिचं आयुष्य संपवलं. या प्रकरणी नवरा विशाल झेंडगे, सासरे संजय झेंडगे, सासू विठाबाई झेंडगे, दीर विनायक झेंडगे, ननंद तेजश्री थिटे आणि तिचा नवरा परमेश्वर थिटे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्नेहाच्या वडिलांना घातपात झाल्याचाही संशय आहे. रक्षाबंधनाच्या दिवशीच घडलेल्या या घटनेमुळे एक प्रश्न पडतो, खरंच आपल्या बहिणी सुरक्षित आहेत का?